श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समता स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे या महिन्यात दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला थी मृगशिरा नक्षत्रावर दत्ताचा जन्म झाला म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो या महिन्यात ब्रह्मा विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्तात्रेय महाराजांची जयंती साजरी केली जाते मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते यंदा दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला शनिवारी असणार आहे ही जयंती सकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल तर दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपेल उदय तिथून दत्त जयंती आपल्याला चौदा डिसेंबरला साजरी करायची आहे पण या दिवशी उपाय व सेवा आपण चौदा व पंधरा डिसेंबरला दोन्ही दिवशी करू शकतो कारण की पौर्णिमा तिथी ही पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपत आहे आता या दिवशी जर आपण काही उपाय केले काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळे संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो तसेच आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे हे मिळत नाही आपल्या आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आयुष्यातील दुःख दारिद्र्य गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा, करा। कमेंटमध्ये श्री स्वामी समत किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनला आहे दत्ताचा अर्थ आपण ब्रह्माचा आहोत मुक्त आहोत आणि आत्माचा आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो आणि अत्रेय म्हणजे अत्रि ऋषींचा मुलगा दत्त हे अत्रि ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो दत्त जयंतीला सात दिवसांचे गुरुचरित्राचे पारायण देखील केले जाते याला गुरुचरित्र सप्ताह देखील म्हणतात आता आपण अगदी स्वामीचरित्र सारामृत पठन करत असो किंवा गुरुचरित्र पारायण करत असो आपण या दिवशी काही सेवा या जरूर कर करायचे आहे आता दत्त जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे अगदी तुम्ही ब्रह्म मोठा उठलं तरी पण चालेल या दिवशी सकाळी उठल्यानंतर प्रथम आपण आपले आपन दोन हात जोडायचे आहे आणि आपण श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे त्यानंतर दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे आता या दिवशी आपल्या घरामध्ये स्वच्छता ही ठेवायची आहे कुठेही केर कचरा आपण ठेवायचा नाही या दिवशी शक्यतो तुम्ही पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे फक्त आपण काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे कारण की जेव्हा पण आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे हा उपाय अगदी तुम्ही चौदा डिसेंबरला करू शकता किंवा जर चौदा डिसेंबरला तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही पंधरा डिसेंबरला केला तरी पण चालेल फक्त आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो कारण की भरपूर वेळा आपण उपाय करतो आपल्या मनातल्या गोष्टी एकमेकांना सांगत असतो आपण चांगले आहोत म्हणून आपल्याला समोरचा व्यक्ती देखील चांगलाच वाटत असतो पण त्या व्यक्तीच्या मनामध्ये असणारा नकारात्मक भाव देखील आपल्यावरती प्रभाव करत असतो आणि आपण जो काही उपाय केला तो उपाय देखील सफल ठरत नाही त्यामुळे अगदी मनापासून आणि श्रद्धेने कुणाला न सांगता आपण हा उपाय करायचा आहे तसेच हा उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे आता मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही घरातील अगदी कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल ताई दादा तुमच्या घरातील लहान मुले आजी आजोबा देखील हा उपाय करू शकता तर उपाय कोणता आहे ते जाणून घेण्याअगोदर चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आता आपण एक नारळ घ्यायचा आहे नारळ हा पाण्याने भरलेला असावा नारळ घेतल्यानंतर आपल्याला लाल कलावाचा दोरा घ्यायचा आहे किंवा अगदी तुम्ही सफेद दोरा घेतला तर आपण सात दोऱ्यांचा एक दोरा तयार करायचा आहे आणि त्या दोऱ्याला हळदी कुंकू लावायचा आहे किंवा अगदी कलावाचा धागा घेऊ शकता आता हा धागा घेतल्यानंतर या धाग्याला देखील आपण हळदी कुंकू लावायचा आहे आता आपल्याला तीन फुले लागणार आहे मग तीन पिवळी फुले घेऊ शकता किंवा तीन गुलाबाची फुले घेतली तरी पण चालेल आपण जर पिवळी फुले घेणार असाल तर पिवळीच फुले घ्यायची आहे मग एक पिवळं फुल आणि दोन लाल फुले असं करायचं नाही तर तीन पिवळीच फुले तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा मग झेंडूची घेऊ शकता किंवा शेवंतीची घेतली तरी पण चालेल आता तीन अगरबत्ती देखील घ्यायची आहे अगरबत्ती ही ब्रह्मा विष्णू आणि महेश यांची प्रतीक आहे ती अगरबत्ती आपण घेऊन आपल्याला जवळपासच स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये जायचं आहे किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे गेला तरी पण चालेल आता मंदिराच्या बाहेर उंबराचं झाड म्हणजेच औदुंबराचं वृक्ष हे असतंच आता आपल्याला तिथे अगोदर या गोष्टी अर्पण करायच्या आहे तर सर्वात प्रथम औदुंब वृक्षाजवळ आपण थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे पाणी घ्यायचं आहे तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं त्यानंतर हे पाणी आपण औदुंब वृक्षाजवळ अर्पण करायचं आहे तसेच औदुंब वृक्षाजवळ आपण एक दिवा देखील लावायचा आहे मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावू शकता तसेच औदुंब वृक्षाखाली मुंग्या देखील असतात त्यांना आपण या दिवशी पिटी साखर ही थोडीशी टाकायची आहे किंवा साखर टाकली तरी पण चालेल यामुळे दत्तगुरूंचा औदुंबराची दत ख्याती आहे गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरु माऊली दत्तांनी साधना केली होती औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात कारण प्रभू विष्णूने औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल या झाडा मराठ्याच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपत्यप्राप्ती होईल औदुंबराच्या मराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते आता आपण दिवा प्रज्वलित केल्यानंतर नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि जो लाल कलावाचा धागा आपण घेतला होता तो धागा आपल्याला त्या नारळाला तीन वेळा गुंडाळायचा आहे तसेच त्यावरती आपण खडी साखर ठेवायची आहे आणि तीन पिवळ्या रंगाची फुले आपण त्यावरती ठेवायची आहे आता आपण औदुंबर झाडाला सात प्रदक्षिणा करायची आहे नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे आणि प्रदक्षिणा करत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थायन मह परत एकदा मंत्र सांगते ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थायन मह आपण हा मंत्र जोपर्यंत आपण औदुंबर वृक्षाला सात वेळा प्रदक्षिणा करत आहोत तोपर्यंत आपण हा मंत्र म्हणायचा आहे आता आपण औदुंब वृक्षाला प्रदक्षिणा करत असताना मध्ये कुणासोबतही बोलायचं नाही आपण फक्त मंत्र जप करत राहायचं आहे आता मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे ती आपण औदुंब वृक्षाजवळ सांगायची आहे मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मास्क मिळत नाही किंवा मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही संतान प्राप्ती होत नाही विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने औदुंब जवळ सांगायचं आहे आता त्यानंतर हा नारळ खडीसाखर आणि तीन फुले घेऊन आपण जवळ असणाऱ्या स्वामी महाराजांच्या जा मंदिरामध्ये जायचं आहे किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्ही जायचं आहे आता औदुंब वृक्ष अगदी शेतामध्ये असेल तर तिथे ही सेवा करून तुम्ही स्वामी महाराजांच्या जा मंदिरामध्ये गेला तरी पण चालेल आता तिथे गेल्यानंतर स्वामी महाराजांच्या चरणाजवळ आपण हा नारळ ठेवायचा आहे पण त्या अगोदर हा नारळ आपण आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे आपण आपले डोळे बंद करायचे आहे आणि आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे जी तुम्ही औदुंब वृक्षाजवळ सांगितली होती तीच इच्छा तुम्ही स्वामी महाराजांना परत सांगायची आहे तसेच आई मला या गोष्टीची गरज आहे किंवा अगदी मनापासून आणि तळमळीने आपण अपन जसे आपल्या आईकडे हट्टाने एखादी गोष्ट मागत असतो तशाच पद्धतीने तुम्ही स्वामी आईकडे आपली इच्छा मनोकामना आपण मनापासून आणि श्रद्धेने तळमळीने सांगायची आहे त्यानंतर आपण आपली इच्छा सांगून झाल्यानंतर हा नारळ खडी साखर आपण तिथे स्वामी महाराजांच्या चरणाजवळ ठेवायचं आहे आपण तिथे ठेवल्यानंतर थोड्या वेळ स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये देखील बसावं आपण श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा आपल्याला जेवढ्या वेळात जप होईल तेवढ्या वेळात जप आपण आवर्जून करा तसेच आता हा उपाय केल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे आपण मध्ये कुठेही थांबायचं नाही आपण मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही तसेच आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा देखील या दिवशी एकशे आठ वेळा जप करावा या त्यामुळे देखील दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळतो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद